एक हेल्पर ते दोन जेसीबी आणि दोन पोकलेन मशिनचा मालक नानासाहेब पंढरीनाथ घोडके. माणूस किती जगला यापेक्षा तो कसा जगला हे जास्त महत्त्वाचं असतं. काही माणसं अल्पायुषी असतात, पण त्यांचं कर्तृत्व चिरकाल टिकणारं असतं. पण अशीही काही माणसं असतात ज्यांचं कर्तृत्व अफाट असतंच. अशाच दुर्मिळ व्यक्तिमत्वांपैकी नानासाहेब घोडके हे एक.
खरं तर हा जो व्यवसाय निवडण्याची माझी इच्छा कशी झाली की ज्यावेळेस मी 2003 ते 5 या काळामध्ये मी 11वी 12वीला होतो. माझी परिस्थिती नसल्या कारणाने मी कॉलेजला जात असताना मॉडर्न हायस्कूल या ठिकाणी जात असताना माझ्याकडं अंगावरती घालायला एकच ड्रेस होता, तोच धुवायचा, तोच दुसऱ्या शाळेत घालून जायचा, अशी माझी अवस्था होती. त्यातून मी निर्णय घेतला, बुवा आपल्याला जगण्यासाठी काय केलं पाहिजे. मग त्यातून आमच्याकडे एक आमचे चुलते, ते एक्सपायर झालेले, राजेंद्र मुरलीधर घोडके आणि त्यांचे बंधू विजय मुरलीधर घोडके यांनी मला मार्गदर्शन केलं का तू परिस्थिती नाही आहे तुझी, तू JCB शिकायला जाय.
अतिशय सर्वसामान्य घरात जन्म झालेल्या नानासाहेब घोडके यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आपला व्यावसायिक जीवन प्रवास यशस्वी केला आहे.
या पुढील काळात मोठ्या स्वरूपाची ही मैत्री अशाच पद्धतीने मोठी होत जाईल आणि मैत्री अर्थमूव्हर्स ही राज्याला दिशादर्शक असं ही फर्म तयार झाल्याशिवाय राहणार नाही.
नानासाहेब यांच्या मैत्री अर्थ मुव्हर्स कंपनीनं आपल्या क्षेत्रात आवश्यक असणारी अनेक साधनं खरेदी करून प्रगतीचा एक नवा आलेख गाठला आहे.
आमचं पहिलं मशीन जे आहे 2011चं ते वडगाव या ठिकाणीच पूर्ण नील झालं. तेथील माझ्या मित्रांनी मला भरपूर सहकार्य केले. तरुण असतील, वयस्कर असतील, सर्व लोकांनी मला भरपूर सहकार्य करून पहिलं मशीन माझ्यावर 2च वर्षात नील झालं. त्यातून काही पैसा उरून मी 2013ला दुसरं एक JCB घेतलं. त्यात मला अडीअडचणी भरपूर आल्या. वेळोवेळी मला माझ्या बहिणींनी, पाहुण्यांनी सहकार्य करून माझी वेळ धक्कून नेली व 2013ला मी दुसरं मशीन घेतलं. त्यानंतर 2013 ते 17 ते मशीन मी नील करून 2017ला मी 120 जॅक्सिस टाटाचं मशीन घेतलं. ते नील झाल्यानंतर मी 2019ला गाडी घेतली पोकलँड होण्यासाठी. 2019 साली मला धंदा भरपूर भेटल्यानं मी काही गावामध्ये शेती विकत घेतली. शेतीचं काही उत्पादन, इतर मित्रांचं काही सहकार्य असून माझ्या सगळ्या मशीन नील झाल्या.
त्यांनी आज नवीन पोकलेन मशीन खरेदी केलंय. व्यावसायिक, व्यापारी, ठेकेदारांनी कितीही मशीन घेतले तर नवल नाही, परंतु एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याच्या मुलानं मोठं स्वप्न बघावं आणि ते पूर्ण करण्यासाठी रात्रीचा दिवस करून ते स्वप्न पूर्ण करावं यासारखं देखणं यश नाही.
दुसऱ्या धंद्याच्या हिशोबानं जर केलं तर गाडी पण घेऊ शकत होतो, ट्रॅक्टर पण घेऊ शकत होतो आणि रिक्षा पण घेऊ शकत होतो. पण माझं एकच विजन होतं का रिक्षा चालवून 400 रुपये रोज भेटणार आहे आणि JCB चालवून पर डे 2000 रुपये भेटणार आहे. या हिशोबानं मी हा JCBचा व्यवसाय निवडलेला खऱ्या अर्थाने, का जेणेकरून कमी वेळामध्ये कमी दिवसामध्ये जास्त प्रॉफिट कसं होईल या हिशोबानं मी हा JCBचा व्यवसाय स्वीकारलेला आहे. आणि त्यातून मला वेळोवेळी मित्रांचे खूप खूप मित्रांचं मला सहकार्य झालं आणि मार्गदर्शन मी वेळोवेळी ना माझ्या वरिष्ठांचं मार्गदर्शन करून घेतो. विशेष म्हणजे सुरेश नानासाहेब नवले हे वेळोवेळी मला चुकलो तरी सांगतात का तू थांबून घे, आणि वेळ आली तर माझ्या कोणती आर्थिक बाजू असो किंवा कोणतीही वेळ असल्यानंतर ते मला सहकार्य करतात पाहिजे त्या पद्धतीनं. तसं मला राजकीय वारसा नसल्याने मला फार फार अडचणी येत होत्या, पण ते सुरेश नवले यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या अडचणी दूर होत गेले.
अशा शेतकरी पुत्रानं आई, वडील, मित्रांच्या मदतीनं हेल्पर ते मोठ्या मशिनरीचा मालक इथपर्यंतचा खडतर जीवन प्रवास यशस्वी केलाय. त्यांच्या भावी वाटचालीस लाख लाख शुभेच्छा. शब्दांकन शेतकरी पुत्र सुरेशराव नवले.
माझं नाव नानासाहेब पंढरीनाथ घोडके, मुक्काम पोस्ट उंचकडा खुर्द, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. मी सन 2005 साली पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी JCB शिकण्यासाठी akole या ठिकाणी गेलो. 2005 एक वर्ष मी हेल्परकी केली, त्याच्यातून मशीन शिकलो. व 2005 ते 10 दुसरीकडे कामाला राहिलो. कामाला राहून त्यातून काही सेविंग, घरचे काही पैसे आणि माझ्याबरोबरच दुसरीकडे कामाला असताना एक सोपान डेरंगे नावाचा एक मित्र आहे माझा, आम्ही दोघांनी एक निर्णय घेतला का आपण एकत्र एक JCB घेऊ. इकडून तिकडून थोडेफार पैसे गोळा करून 2011 साली एक JCB घेतला. त्यातून आम्हाला परमेश्वराच्या कृपेने आम्हाला धंदा पण व्यवस्थित भेटत गेला. आमचं पहिलं मशीन जे आहे 2011चं ते वडगाव या ठिकाणीच पूर्ण नील झालं. तेथील माझ्या मित्रांनी मला भरपूर सहकार्य केले. तरुण असतील, वयस्कर असतील, सर्व लोकांनी मला भरपूर सहकार्य करून पहिलं मशीन माझ्यावर 2च वर्षात नील झालं. त्यातून काही पैसा उरून मी 2013ला दुसरं एक JCB घेतलं. त्यात मला अडीअडचणी भरपूर आहे. वेळोवेळी मला माझ्या बहिणींनी, पाहुण्यांनी सहकार्य करून माझी वेळ धक्कून नेली व 2013ला मी दुसरं मशीन घेतलं. त्यानंतर 2013 ते 17 ते मशीन मी नील करून 2017ला मी 120 जॅक्सिस टाटाचं मशीन घेतलं. ते नील झाल्यानंतर मी 2019ला गाडी घेतली पोकलँड होण्यासाठी. 2019 साली मला धंदा भरपूर भेटल्यानं मी काही गावामध्ये शेती विकत घेतली. शेतीचं काही उत्पादन, इतर मित्रांचं काही सहकार्य असून माझे सगळे मशीन नील झाले आणि त्यातूनच मी आज 2025मध्ये हे पोकलँड घेतलं. तर हे पोकलँड केवळ फक्त माझा मित्र आणि एक चेतन बेरसे म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे akole सब डिव्हिजन, त्यांनी काम घेतलेलं आहे इथं MGPचं. त्यांनी मला मार्गदर्शन करून आज मी हे पोकलँड घेतलेलं आहे. खरं तर हा जो व्यवसाय निवडण्याची माझी इच्छा कशी झाली की ज्यावेळेस मी 2003 ते 5 या काळामध्ये मी 11वी 12वीला होतो. माझी परिस्थिती नसल्या कारणाने मी कॉलेजला जात असताना मॉडर्न हायस्कूलला या ठिकाणी जात असताना माझ्याकडं अंगावरती घालायला एकच ड्रेस होता, तोच धुवायचा, तोच दुसऱ्या शाळेत घालून जायचा, अशी माझी अवस्था होती. त्यातून मी निर्णय घेतला, बुवा आपल्याला जगण्यासाठी काय केलं पाहिजे. मग त्यातून आमच्याकडे एक आमचे चुलते ते एक्सपायर झालेले राजेंद्र मुरलीधर घोडके आणि त्यांचे बंधू विजय मुरलीधर घोडके यांनी मला मार्गदर्शन केलं का तू परिस्थिती नाही आहे तुझी, तू JCB शिकायला जाय. मग मी विचार केला का JCB शिकून शिकायला गेल्यानंतर 1500 रुपये महिना होता त्यावेळेस आणि ITI करायला 15,000 रुपये वार्षिक फी होती. माझी परिस्थिती नव्हती, त्यामुळं मी JCB शिकाय 1500 रुपये गेलो. ज्यावेळेस शिकल्यानंतर त्यावेळेस 6,000 रुपये महिना द्यायची, तर 6,000 रुपये महिना पुण्यासारख्या ठिकाणी भेटायचा. तर तिथं खर्च बिर्च एकंदरीत मी सगळं कॅल्क्युलेशन केल्यानंतर म्हटलं JCBचा माझा योग्य निर्णय राहील. आणि त्याच्याकडे माझ्यावाली एक JCB शिकत असताना अनेक वेळा माझ्यावरती अशी वेळ आली काही याच्यातून आपलं पैसा आलेला आहे डायव्हरकीच्या काळामध्ये, मग काय करायचं भाऊ. मग मी एक आम्ही माझे मित्र सोपान डेरंगीने आम्ही विचार केला भाऊ का मशीनच घ्यायचं. मशीन का घ्यायचं? आम्ही त्यावेळेस दुसऱ्या धंद्याच्या हिशोबानं जर केलं तर गाडी पण घेऊ शकत होतो, ट्रॅक्टर पण घेऊ शकत होतो आणि रिक्षा पण घेऊ शकत होतो. पण माझं एकच विजन होतं का रिक्षा चालवून 400 रुपये रोज भेटणार आहे आणि JCB चालवून पर डे 2,000 रुपये भेटणार आहे. या हिशोबानं मी हा JCBचा व्यवसाय निवडलेला खऱ्या अर्थाने, का जेणेकरून कमी वेळामध्ये कमी दिवसामध्ये जास्त प्रॉफिट कसं होईल या हिशोबानं मी हा JCBचा व्यवसाय स्वीकारलेला आहे. तर यातून मला अनंत अडचणींना सामोरे जावं लागलं. माझी आर्थिक परिस्थिती 2004च्या अगोदर खूप दयनीय होती. वडील मोलमजुरी करून त्यांनी आमचा उदरनिर्वाह केला आणि आम्हाला घडवलं, योग्य संस्कार दिले. त्याबद्दल मी विशेष माझ्या वडिलांचे मी आभार व्यक्त करतो. आणि माझे मित्र परिवार आहे, वडगाव असन, झोळा असेल, चन्नापुरी झोळा असन व इतर akole सारख्या ठिकाणी माझे मित्र आहे, त्यांनी मला भरपूर सहकार्य करून आजपर्यंत इथपर्यंत जे सहकार्य केले त्याबद्दल त्यांचाही मी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो.
मैत्री अर्थमूव्हर्सने आज उंच भरारी घेतलेली आहे. पवित्र सोमवारच्या दिवशी आज आपण या ठिकाणी पाहत आहे. पोकलँड मशीन माझ्या या दोन मित्रांनी या ठिकाणी मैत्री अर्थमूव्हर्सच्या माध्यमातून जी उंच भरारी घेतली त्याचं कौतुक उंचखडक ग्रामस्थांना आहे. एकाच गावामध्ये पहिला JCB त्या ठिकाणी पूर्णपणाने आर्थिक याच्यातून फेडण्याचं काम त्यांनी वडगाव लांडगा या ठिकाणी केलं. त्या लोकांनी त्यांना सोडलंच नाही. नंतर दुसरा JCB त्या ठिकाणी पूर्णपणाने कर्जमुक्त झाला. अशा पद्धतीनं उंच भरारी या मैत्री अर्थमूव्हर्सच्या माध्यमातून या माझ्या दोन मित्रांनी घेतलेले.
तमाम akole तालुका, Sangamner तालुक्यात त्यांचा मित्रपरिवार मोठ्या स्वरूपाचा आहे आणि आज नानासाहेब आमचे स्नेही पंढरीनाथ यांचे सुपुत्र आहे. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम शांततेने, अतिशय मितभाषी आहेत हे लोक, परंतु कामाशी काम करायचं आणि शेतीतून एक उद्धार करायचा म्हणून हा जोडधंदा त्यांनी सुरू केला. आज त्यांची मोठी त्या ठिकाणी जी साधनसामुग्री त्यांच्या या अर्थमूव्हर्स कंपनीमध्ये दाखल झालेली आहे. मी एवढंच सांगतो, ज्या पद्धतीनं हे मार्गक्रमण चालू आहे ते या पुढील काळात मोठ्या स्वरूपाची ही मैत्री अशाच पद्धतीने मोठी होत जाईल आणि मैत्री अर्थमूव्हर्स ही राज्याला दिशादर्शक असं ही फर्म तयार झाल्याशिवाय राहणार नाही. मी तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं, उंचखडक ग्रामस्थांच्या वतीनं आणि प्रवरा विभागाच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज पवित्र सोमवारच्या दिवशी भगवान खडकेश्वराच्या प्रांगणामध्ये आपल्या उंचखडक खुर्द गावातील श्रीमान पंढरीनाथ अमृता घोडके यांचे सुपुत्र श्री नानासाहेब आणि बाबासाहेब या परिवारानं खऱ्या अर्थानं आज एक उंच भरारी घेतलेली आहे. गेल्या 15-20 वर्षापासून आमचे सन्मित्र श्री नानासाहेब हे JCB शिकण्याचं काम करत असतानाच त्यामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलं आणि एक गरीब कुटुंबातून एक उंच भरारी घेण्याचं स्वप्न त्यांनी प्रत्यक्षात आज उतरवलं आहे. एक 15-20 वर्षामध्ये JCB ड्रायव्हरपासून तर JCBचे मालक आणि आज भव्य असा चैनीचा JCB त्यांनी त्यांच्या मैत्री अर्थमूव्हर्स या व्यवसायाच्या निमित्तानं एक आपल्या कुटुंबाला आणि एक समाजामध्ये आपली परिस्थिती मोठी करत असताना एक यश मिळवलं आहे. त्यांना मी आमच्या उंचखडक गावच्या वतीनं उत्तरोत्तर त्यांची अशीच प्रगती होत जावो अशा शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.